त्यांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला, म्हणून त्यांचे गुरु जालिंदरनाथांनी त्यांचे kanifnath असे नामकरण केले. श्री जालिंदरनाथांनी त्यांना सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळवून दिले. श्री जालिंदरनाथांनी कानिफनाथांना सर्व शास्त्रे, चौसष्ट कला, विद्या संपन्न केले. त्यानंतर श्री कानिफनाथांनी बद्रीकेदार येथे बारा वर्ष कठोर तप केले. सर्व देवी देवतांना प्रसन्न करून जनकल्याणासाठी सहा कोटी आठ लक्ष साबरी मंत्र विद्येची निर्मिती केली. देशभर पायी तीर्थयात्रा केली. ज्या ज्या ठिकाणी नाथ जात त्या त्या ठिकाणी दुःखी कष्टी लोकांना मार्गदर्शन करत.